वाशिम शहर पोलीस स्टेशनच्या मागे काल भरदिवसा राहुल वाघ या 29 वर्षीय युवकाची 8 ते 10 जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्राने हल्ला करून निर्घृण हत्या केली. दरम्यान मुलीच्या प्रकरणावरून हा वाद झाल्याची माहिती पोलिसांनी दिली असून या प्रकरणातील 6 आरोपींना वाशिम पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर या हत्याकांडातील फरार असलेल्या इतर 2 आरोपींचा पोलीस शोध घेत असून आरोपींना शोधण्यासाठी 2 पथके रवाना करण्यात आली आहेत.
काल सायंकाळी 4:30 ते 5 वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशन वाशिम शहरच्या मागे असलेल्या व्यंकटेश हॉटेलच्या जवळ एका युवकाचा 5 ते 7 जणांनी धारदार हत्याराने वार करून खून केला होता. त्यात मयत राहुल हिम्मतराव वाघ हा काटा तालुका वाशिम येथील असून तो बीबीकर हॉस्पिटल येथे काम करत होता. त्याचे आणि मुख्य आरोपी भागवत घोंगडे याचे एका मुलीवरून वाद झाले होते. त्या मुलीला छेडण्याच्या कारणावरून भागवत धोंगडे व त्याच्या इतर 7 मित्रांनी व्यंकटेश हॉटेल येथे मयत राहुल वाघ यास अडवून धारदार हत्याराने गुप्तांगावर वार करून त्याला गंभीर जखमा केल्या आणि त्यातच तो मयत झालेला आहे. यात एकूण 8 आरोपी आपण निष्पन्न केलेले असून त्यातील 6 आरोपी आपण अटक केलेले आहेत. इतर 2 आरोपी अटक करण्यासाठी आपली पथके रवाना झालेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये अजून पुढील तपास सुरू आहे. सध्या तरी कारण मुलीच्या कारणावरून एवढं समोर आलेलं आहे. बाकी तपास सखोल सुरू आहे. धन्यवाद.